नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4519 क्विंटलची तर किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 4700 रुपये व सर्वसाधारण होता 3200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8728 क्विंटलची तर किमान दर होता 3500 रुपये, कमाल दर होता 4300 रुपये व सर्वसाधारण होता 3900 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 18680 क्विंटलची तर किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 4500 रुपये व सर्वसाधारण होता 3400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1000 क्विंटलची तर किमान दर होता 3500 रुपये, कमाल दर होता 4500 रुपये व सर्वसाधारण होता 4250 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5 क्विंटलची किमान दर होता 3000 रुपये, कमाल दर होता 3500 रुपये व सर्वसाधारण होता 3500 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे ते लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 10242 क्विंटलची किमान दर होता 3000 रुपये, कमाल दर होता 4400 रुपये व सर्वसाधारण होता 3700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नाशिक येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2529 क्विंटलची तर किमान दर होता 2700 रुपये, कमाल दर होता 4200 रुपये व सर्वसाधारण होता 3800 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 535 क्विंटलची तर किमान दर होता 1451 रुपये, कमाल दर होता 4277 रुपये व सर्वसाधारण दर होता 4100 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6200 क्विंटलची तर किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 4625 रुपये व सर्वसाधारण होता 4000 रुपये. तर अशा तऱ्हेने आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.